Sangli शहरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. कुपवाड आणि मिरज एमआयडीसी परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडलाय. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी शेडचे पत्रे उडून गेल्यानं मोठं नुकसान झालेलं आहे. आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी आता आपल्याला याबद्दल अधिक माहिती देतील. सरफराज, कधीपासून हा पाऊस पडतोय? Sangli जिल्ह्यात कुठल्या कुठल्या तालुक्यांमध्ये पावसानं हजेरी लावली आहे?
रेश्मा, Sangli शहर असेल किंवा मिरज शहर असेल, या ठिकाणी खरं तर दुपारपासून उकाड्याने प्रचंड जो आहे तो सांगलीकर हैराण झाले होते आणि अचानकपणे आता या ठिकाणी कुपवाड, त्याचबरोबर मिरज शहर, MIDC परिसर या ठिकाणी अवकाळी पाऊस जोरदार बरसलेला आहे. या ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांच्या गडगडाटासह या ठिकाणी हा अवकाळी पाऊस पडलेला आहे. हा पाऊस इतका जोरदार होता की अनेक ठिकाणी यामुळे या पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे शेडचे जे पत्रे जे आहेत ते उडून गेलेले आहेत.
नक्कीच.
त्याचबरोबर अनेक ठिकाणी झाडावरचे रस्त्याच्या कडेची असणारी झाडं देखील उन्मळून पडलेली आहेत. रेश्मा.
निश्चित सरफराज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. पुढचे 5 दिवस राज्यातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये जवळपास अवकाळी पाऊस बरसणार आहे. खास करून पुणे, सातारा, कोल्हापूर आणि इतर 3 जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.